सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव स्टोरीचे एकशे अकरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. फायनली स्वीटी आणि आर्यनने एकमेकांच्या डोळ्यात पाहून एकमेकांना रिंग घातली आणि दोघेही एंगेज झाले आणि त्यांची एंगेजमेंट झाली. दोघांचंही स्वप्न पूर्ण झालं. तसे रिया आणि कुणाल आत्ता कुठे स्टेजवर आले आणि त्या दोघांच्याही गळ्यात पडले आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. आणि कुणाल आर्यनला म्हणाला, काय बदमाश आर्यन देसाई, माझ्याच घरात येऊन माझी मुलगी कधी उडवलीस मलाच कळलं नाही. काय काय चाललं होतं तिथं येऊन हां? आणि आत्तू आत्तू करायचं, आत्तू you are so sweet, Aattu you are pretty असं म्हणायचं आणि आत्तूच्या आडून आडून तिच्या मुलीवर लाईन मारायचं, असंच ना? आणि आर्यन थोडा लाजला आणि हसून म्हणाला, मामा काहीही काय हो. कुणाल म्हणाला, काहीही काय म्हणजे असंच केलंस ना, मी बरोबरच बोलतोय. आणि कालपर्यंत रादर आत्तापर्यंत आम्हाला काहीच माहीत नाही. हे किती मोठं सरप्राईज होतं आमच्यासाठी. मग आता लाजतोस कशाला? आणि यार एका शब्दानं कळू दिलं नाही तुम्ही दोघांनी. खूपच तुम्ही ना सिरियसली खूप छुपे रुस्तम आहात. And by the way Arjun, ही कुठली पद्धत एंगेजमेंट करण्याची? माझ्या मुलीला तू मागणी घालायला तरी माझ्या घरी आलास की नाही? माझ्याकडे तिचा हातसुद्धा नाही मागितला. माझी परवानगी आहे की नाही याची कुणाला काही पडली नाहीच. आणि अर्जुन म्हणाला, सालेसाब कोणाची बेटी आणि कुठली बेटी? ती तर आमची आहे. मग तुला काय मागायचं तिला? ती माझी मुलगी आहे आणि मी तिला माझ्या घरी आणली. विषय संपला. आणि आता कळलं की तुला, मग झालं की काम, अजून लग्न बाकी आहे. आणि कुणाल म्हणाला, ओ my God, Tu direct माझ्या मुलीचं नाव अनाऊन्स केलं की तिची एंगेजमेंट आहे. आणि अर्जुन सर, तुमचा फार मोठा उपकार बरं का, की नशीब तुम्ही थेट तिला लग्नात उभी नाही केली आणि तेव्हा मला थेट कन्यादानाला नाही बोलवलं, कारण तुम्ही तर काहीही करू शकता हो ना. आणि तन्वी म्हणाली, सोड ना कुणाल, त्याला नको बोलूस, त्यालाही सरप्राईज द्यायचं होतं आपल्याला. आता सगळं ठीक झालंय ना, मग झालं तर. आणि कुणाल म्हणाला, मिसेस तन्वी अर्जुन आता दहा मिनिटांपूर्वी माझ्यापाशी बसून त्याला कोण शिव्या घालत होतं की अर्जुन असा अर्जुन तसा, कोण म्हणत होतं? आणि आत्ता लगेच नवऱ्याच्या साईडमध्ये गेलीस. पण तू ना पहिल्यापासून अशीच आहेस. तुझ्या नवऱ्याला मी असा असा धडा शिकवला असता गं, पण तू नेहमी आडवी येतेस. आणि अर्जुन कुणालला म्हणाला, सालेसाब तुम्ही जरा जास्तच बोलताय असं नाही का वाटत तुम्हाला?
आणि कुणाल म्हणाला, आज मी बोलणार, कारण आता ऑफिशियली तुझं आणि माझं आणखीन एक नातं वाढलेलं आहे आणि मी मुलीचा बाप आहे. माझी बहीण तुझ्याच बाजूने आणि आता माझी मुलगीसुद्धा तुझ्याच बाजूने, असं नाही चालणार. आणि रिया म्हणाली, कुणाल आता शांत व्हा ना, घरी गेल्यावर बघूया काय असेल ते. आणि अर्जुन म्हणाला, कुणाल रिया बरोबर बोलते, तुझा आणि माझा खूप जुना हिशोब आहे, तर तो आपण घरी जाऊन मिटवूया. ओके, आता मुलांना एन्जॉय करू दे. आणि रिया डोळ्यात पाणी आणून म्हणाली, दादा आई बाबा असते तर त्यांना किती आनंद झाला असता रे हे सगळं बघून. आपण दोघं फक्त आता बहीण भावंड नाही राहिलो, आपल्या मुलांनी आपलं नातं आणखीन घट्ट बनवलं. आईला तर फार आनंद झाला असता. आणि हे ऐकलं तसं अर्जुनच्या कपाळावर आठी पसरली आणि त्यानं थोडं तिरस्कारानं तोंडावरून हात फिरवला आणि तो अपसेट झाला. आणि ते बघून तन्वी म्हणाली, रिया इमोशनल काय होतेस अगं, चल बरं आता आपण तिकडे बसूया, यांना फोटो काढू दे आणि खूप गेस्ट राहिलेत, त्यांना शुभेच्छा द्यायचे आहेत त्या दोघांना. असं म्हणून ती रियाला घेऊन निघून गेली. तसं लाखो दिलो की धडकन असलेल्या आर्यनवर प्रेम करणाऱ्या आणि त्याला इम्प्रेस करण्यासाठी आलेल्या सगळ्या मुलींचे चेहरे पडलेले दिसले. आणि सगळ्यात जास्त बघण्यालायक चेहरा झाला होता तो म्हणजे रीनाचा. तिला तर आता काय बोलावं तेच कळेना. ती तशीच एका जागी बसली होती आणि आता सगळेजण जवळ येत होते. आर्यन आणि स्वीटीला कॉंग्रॅच्युलेट करत होते आणि त्याचबरोबर स्वीटीच्या सौंदर्याचं सुद्धा कौतुक करत होते. दोघांची ही जोडी किती सुंदर दिसत आहे, ब्युटिफुल कपल असं म्हणून त्यांचं कौतुक चालू होतं. आणि ते शब्द ऐकून स्वीटी आणि आर्यनला खूप गोड वाटत होतं. कपल म्हणजे आता ते एक झाले होते आजपासून. तन्वीला अर्जुनला सुद्धा अभिनंदन करून शुभेच्छा देत होते सगळे. आणि आता मधू, पिहू, आर्या एकत्रच आल्या आणि परीने आर्यनचा कान पिळला आणि म्हणाली, बदमाश कुठला, इतक्या छुप्या रुस्तुमसारखं वागायची काही गरज आहे का चिकू? तू मलाही सांगितलं नाहीस आणि फक्त मला बेस्ट फ्रेंड म्हणतोस का? तू माझा अजिबात बेस्ट फ्रेंड नाहीस चिकू, तू मला खूप रागाला घालवलेलं आहेस आणि मी तुझ्याशी बोलणारच नाही. असं म्हणून ती आता तिथेच त्याला फटके द्यायला लागली. मग आर्यनने तिला जवळ घेतली आणि तिच्या गळ्यात हात टाकून म्हणाला, परी हे सरप्राईज होतं यार तुम्हा सगळ्यांसाठी. आणि हे सगळं विवेक लांबूनच बघत होता आणि आता त्याच्याही स्वप्नाला सुरुंग लागला होता. त्याला तर आर्यन आणि परी दोघेच दिसायचे एकमेकांसोबत आणि त्याला थोडं पडलेला चेहरा घेऊन वावरताना पाहून अस्मिता म्हणाली, विवेक काय झालं, तू खुश नाही का? विवेक म्हणाला, अस्मिता मी खुश का नसेल, पण तुला सांगू खरं खरं आज माझ्या मनात काय होतं? अस्मिता म्हणाली, काय होतं? विवेक म्हणाला, या सगळ्या मुली आल्यात ना आणि त्यांचे वडील, तसाच मलाही अपेक्षा होती परी आणि आर्यनबाबत. आणि बघ ना त्यांचं किती छान बॉन्डिंग आहे एकमेकांसोबत, म्हणून मला काहीतरी होप्स होत्या. पण अर्जुन देसाई आज असे सगळ्यांनाच शॉकिंग सरप्राईज देतील असं वाटलं नव्हतं. आणि आता अस्मिता हसली आणि म्हणाली, म्हणजे अर्जुन सरांनी जे केलं ते योग्यच केलं म्हणायचं. म्हणजे तुमच्या आणि तुमच्यासारख्याच इतरांच्याही होप्स वाढल्या नाहीत आणि वाढणारही नाहीत. विवेक, अहो काय विचार करताय, बघा तुम्हीच उलट, पण दुसऱ्या अँगलने बघा. त्यांचं बॉन्डिंग आहे पण ॲज अ फ्रेंड म्हणून ते खूप छान आहेत. आणि फ्रेंडशिपमध्ये कधीच नातं निर्माण करायचं नसतं विवेक. फ्रेंडशिप ही फ्रेंडशिपच ठेवायची असते, कारण कुठल्याही नात्यापेक्षा फ्रेंडशिप ही खूप हाय लेवलची असते. आणि परीलासुद्धा हे नातं नसतं आवडलं, कारण तिला तिचं फ्रेंड फ्रेंडच ठेवायला आवडेल. आणि तुम्हाला सांगू, जेव्हा फ्रेंड आपला पार्टनर होतो तेव्हा आपल्याला तो समजून घेईल असं काही नसतं, पण तोच व्यक्ती जेव्हा फक्त फ्रेंड असतो तेव्हा खूप छान समजून घेत असतो. आणि आता अस्मिता असं का म्हणते हे विवेकला कळलं, कारण तो सुद्धा अस्मिताचा अगोदर फ्रेंड होता. त्याच्याबद्दल खूप खात्री वाटली तिला आणि तिने त्याच्याशी लग्न केलं. आणि नंतर अस्मिताची लाईफ शनायामुळं काही वर्ष किती खराब झाली होती हे दोघांनाही आठवलं आणि विवेक गप्प बसला. आणि आता इकडे परी आर्यनला फटके देत होती आणि म्हणत होती की मला आधीच सांगा की तुम्ही दोघं तर एकमेकांना सतत पाण्यात बघता, एकमेकांना सहनही करू शकत नाही तुम्ही, आणि हे सगळं कधी केलं तुम्ही? तसं स्वीटी आता लाजून खाली बघायला लागली आणि आर्यन म्हणाला, परी अगं काहीही काय विचारतेस, it's love baby, होता है कभी भी कहीं भी किसी के भी साथ होता है. तसंच आम्हालाही झालं, ते आपल्या हातात थोडीच असतं. आणि आर्या म्हणाली, ओहो म्हणजे स्वीटी दी तू त्याच्या रूममध्ये जाऊन चोरून चोरून फोनवर दादाशी बोलायचीस ना, आणि त्या दिवशी तर काय करत होतीस, एकदा ओठांचा असा चंबू केला होतास आणि काय म्हणत होतीस की ऑनलाईन लिप टेस्ट देतेस, आणि कोणाला लिप टेस्ट देत होतीस ते आत्ता कळतंय. अब मेरे कुछ कुछ समझ में आ रहा है, तुम्ही दोघांनी मला किती उल्लू बनवलंय. मेरे नाक के नीचे सब कुछ चल रहा था और मुझे पता ही नहीं. किती बुद्धू आहे ना मी, आणि तुम्ही दोघे खूप हुशार, असं ती स्वतःलाच म्हणाली. आणि इतक्यात तिथंच उभा असलेला इंद्रा आर्यनच्या पाठीवर थाप टाकत म्हणाला, Arya she is right, she is mad. आज पहिल्यांदा खरं बोलली बघ.
तसे सगळे खूप मोठ्यानं हसले आणि आर्यानं त्याच्यावर डोळे वटारले आणि म्हणाली, तुला कोणी विचारलं आहे का? अँड बाय the way, इथं आम्ही सगळे फॅमिली आहोत ना, आणि you are not our family, तू लांब जाऊन उभा राहा. आणि आर्यन म्हणाला, प्रिन्सेस ऐसा नाही बोलते, से सॉरी टू इंद्रा. आणि आर्या अंगावर पाल पडलेली झटकावी तशी त्याला झिडकारत म्हणाली, ए मी काही सॉरी वगैरे म्हणणार नाही, मी का त्याला सॉरी म्हणू? एक नंबरचा बदमाश आणि टपोरी आहे तुझा फ्रेंड. आणि इंद्रा कमरेवर हात देऊन म्हणाला, ओ रिअली, मी टपोरी वाटतो का? आणि त्या दिवशी गाडीमध्ये माझी कलर कुणी पकडली होती? मग टपोरी कोण, तू का मी? रस्त्यावर इतरांची कॉलर पकडणारे टपोरे असतात मॅडम. अँड लिसन, यानंतर मी तुला अजिबात टॉलरेट करणार नाही आणि माझ्या नादी लागायचं नाही, समजलं? आणि आर्या आता हाताची घडी घालून दोन स्टेप पुढे आली आणि म्हणाली, नाही समजलं, काय करशील? आणि इंद्रा दोन स्टेप तिच्या समोर आला आणि तशीच हाताची घडी घालून तिला डॅशिंग लुक देत म्हणाला, मग माझ्या भाषेत तुला समजावेन. आणि आता हे काय चाललंय हे तर कोणालाच कळेना. आणि स्वीटी आर्यनच्या कानात म्हणाली, आर्यन हे काय आहे? आता आपल्या दोघांचं संपलं आणि या दोघांचं सुरू होणार का? आता हे सगळं तू तू मैं मैं. आणि आर्यन तिच्या कानात म्हणाला, स्वीटहार्ट, ही प्यार की सुरुवात है. रिमेंबर, तुझं आणि माझं असंच होतं. जे प्रेम यादगार असतं त्याची सुरुवात अशीच असते, टशनने. आणि आपली सुरुवात अशीच झाली होती अगदी लहानपणापासून. तुला आठवतंय ना सगळं? So baby just enjoy. And baby, कधीपासून तुला सांगायचं आहे पण मला चान्सच मिळत नाही. स्वीटी म्हणाली, काय सांगायचं आहे? आर्यन हळूच म्हणाला, sweetie you are looking so sweet baby and I want kiss. आता माझं खूप मन करतं की तुला मिठीत घेऊन किस करावं, पण काय करू, मला चान्स मिळत नाही. तसं स्वीटीने दाताने ओठ चावला आणि गालात गोड हसली आणि म्हणाली, आर्यन गेस्ट आहेत, पार्टी सुरू आहे आणि तुझं काय चाललंय रे? काहीही सुचतं हं तुला. आणि आत्ता हे सगळं नाही चालणार, ओके? आता लग्न होईल आणि मगच सगळं. आर्यन म्हणाला, बेबी तू हे सगळं पक्का बोलतेस ना? तू थांबू शकतेस हे सगळं न करता? स्वीटी म्हणाली, हो मी थांबू शकते. आणि आता मला कळले की तू फक्त माझाच आहेस आणि आपलं नातं एक स्टेप पुढे गेलेलं आहे. आणि दोन वर्ष मी थांबलेच ना, मग मी अजून थांबू शकते. पण आर्यन एक सांगू, आज खूप स्पेशल वाटतंय अँड बेबी मी आणखीन जास्त तुझ्यावर प्रेम करायला लागले आहे. आणि आर्यन म्हणाला, इसीलिए तो बेबी मुझे और भी कुछ कुछ हो रहा है.
और मुझे वो सब कुछ करना है जो अभी तक नहीं किया. तशी स्वीटी लाजली आणि त्या दोघांच्या मध्ये दोघांच्या खांद्यावर हात टाकत रावडी स्टाईलमध्ये मधू म्हणाली, ओए मिस जानेमन अँड मिस्टर पियाजी, ही काय खुसूरफुसूर चालली आहे? तुम्ही आम्हा सगळ्यांना खूप जास्त उल्लू बनवलेलं आहे, त्यामुळे आता अजिबात एकमेकांजवळ थांबायचं नाही, चला व्हा बाजूला. असं म्हणून तिने त्या दोघांना बाजूला केलं. आणि आता हे तर होणारच होतं, प्रत्येक जण येणार होता आणि दोघांनाही सतवणार होता. मग स्वीटीनं रीनाला पाहिलं आणि म्हणाली, रीना तू नाही का आम्हाला कॉंग्रॅच्युलेशन करणार? आणि रीना थोडा सॅड फेस करून ओठ बाहेर काढून तिथं आली आणि म्हणाली, दिव्या हे काय झालं गं? हे सगळं जर आधीपासून ठरलेलं होतं तर मला कशाला उल्लू बनवायचं? खरं खरं सांग, तुम्ही दोघे कॉलेज लाईफपासून एकमेकांना पसंत करता ना? स्वीटी म्हणाली, नाही रीना, कॉलेजपासून नाही, तर मी त्याला लहानपणापासून लाईक करते आणि हे फक्त थोड्याशा मिसअंडरस्टँडिंगमुळे झालं. आजचं हे जे सरप्राईज होतं ते आत्तूसाठी होतं, त्यासाठीच आर्यनने तुझं नाव घेतलं आणि सगळा गोंधळ झाला. नाहीतर आर्यनने तुझं नाव नसतं घेतलं आणि तुला वाईट नसतं वाटलं, त्याबद्दल सॉरी. तुझ्या सगळ्या इमोशन्स मी समजू शकते रीना. आणि रीना म्हणाली, thank you Divya, तू मला समजून घेऊ शकतेस, पण तुला खरं सांगू, मलासुद्धा हे सगळं ऐकून खूप शॉकच बसला होता आणि तेव्हापासून माझं वागणं जरा विचित्रच झालं होतं. खरं तर माझी ना लायकीच नाही आर्यनसारख्या मुलासोबत नाव जोडायची, नाहीतर त्यानं फक्त मला गुड मॉर्निंग म्हणावं इतकीच अपेक्षा करायचे मी. आणि आंटीच्या तोंडून ते सगळं ऐकलं आणि मलाच समजत नव्हतं की नक्की काय चाललंय. त्याच्यासारखा मुलगा माझ्यासारख्या मुलीला का पसंत करेल नाही का? पण मी तुम्हा दोघांसाठी खूप खुश आहे आणि माझ्यामुळे, माझ्या नावामुळे तुमचा फायदा झाला असेल तर मी खुश आहे. आणि तिथं आर्यन आला आणि आर्यन म्हणाला, रीना I am sorry. आणि रीना म्हणाली, तू का सॉरी म्हणतोस आर्यन, तू तर काहीच केलं नाही, चूक तर माझी आहे जी मी स्वतःची स्वतःच वेड्यासारखं वागत राहिले. तू तुझ्या जागी बरोबर आहेस, आधीही होतास आणि आताही आहेस. आणि आज या सगळ्या मुलींचा फ्लो बघून मला तर माझंच हसायला येतंय. Anyway congratulation both of you, असं म्हणून रीना पार्टीतून निघून गेली. आणि आता स्वीटीला वाईट वाटायला लागलं. मग त्याचवेळी आर्यनला फोन आला पिहूचा आणि आरवचा. आज ते येऊ शकले नाहीत, पण त्यांनी फोनद्वारे त्यांना शुभेच्छा दिल्या. आणि मग पुन्हा लाईट ऑफ करण्यात आली आणि तिथेच एका मोठ्या फ्लेक्सवर आर्यन आणि स्वीटीचे फोटो झळकू लागले. अगदी लहानपणापासूनचे त्यांचे ते फोटो होते. हसताना, रडताना, एकमेकांचे केस ओढताना, चिडवताना, एकमेकांच्या तोंडाची रंगरंगोटी करताना सगळ्या प्रकारचे फोटो त्यात दिसत होते आणि सगळे हसत होते. मग यानंतर कॉलेजमध्ये डान्स करतानाचे सगळे लेटेस्ट फोटो दिसू लागले आणि शेवटी Divya Aryan made for each other अशी स्लाईड आली आणि फोटोची पी पी टी संपली आणि हे सगळं पाहून स्वीटी आणि आर्यन खूप खुश झाले. आणि आर्यन म्हणाला, बेबी, कसं वाटलं हे सरप्राईज? स्वीटी म्हणाली, आर्यन, हे सगळं तू केलंस माझ्यासाठी? आर्यन म्हणाला, नो बेबी, हे सगळं मी माझ्यासाठी केलं. असं म्हणून त्या अंधारातच त्यानं तिचा हात पकडला आणि कमरेत हात घालून तिला जवळ, खूप जवळ घेतली आणि तिनं लगेच आर्यनच्या खांद्यावर तिचं डोकं टेकवलं आणि डोळे मिटून एंगेजमेंट नंतरच्या आर्यन जो तिच्या आणखीन जवळचा आणि हक्काचा झाला होता त्याला फील करत होती. आणि त्यानंही तिच्या भोवती मिठी मारत डोळे मिटून घेतले आणि ते तसेच एकमेकांच्या मिठीत हरवून गेले होते. आणि आता पी पी टी कधी संपली, लाईट कधी आली हे सुद्धा त्यांना कळलं नाही आणि सगळेजण त्यांच्याभोवती जमून कौतुकाने बघत हसत होते. आता लाईट आली तशी आर्या खूप मोठ्यानं ओरडायला लागली आणि आता तिच्या हातात इंद्राचा हात होता आणि ती रडत होती आणि कोणाला काहीच कळेना की आर्या का रडते. इंद्राला सुद्धा शॉक बसला तिचं ते ओरडणं पाहून. स्वीटी आर्यनसुद्धा भानावर आले आणि तन्वी म्हणाली, आरू अगं का रडतेस, काय झालं? आणि आरू म्हणाली, मॉम, यानं माझी अंधारात छेड काढली, यानं अंधारात मला बॅड टच केला आणि माझ्या बॅकला हात लावला. तसा हे ऐकून सगळे शॉक झाले. इंद्रा तिच्याकडे अविश्वासानं पाहत होता आणि तिला म्हणाला, लुक मिस आर्या, मी असं काहीही केलं नाही, हे तू काय बडबडतेस? आणि आर्या खूप रडून म्हणाली, डॅड, हा खोटं बोलतोय, मघाशी सुद्धा हा आतिषबाजीच्या वेळी माझ्या शेजारी येऊन उभा राहिला होता आणि आत्तासुद्धा यानं अंधाराचा फायदा घेत माझ्यासोबत मिसबिहेवियर केलं. हा खूप बॅड आहे डॅड, यानं मला खूप घाणेरडा टच केला आणि तो मला सांगायला सुद्धा लाज वाटते डॅड. असं म्हणून आर्या ओंजळीत तोंड लपवून खूपच रडत होती. आणि आता सगळ्यांनीच खूपच चकित होऊन अविश्वासाने आणि आश्चर्याने पाहायला सुरुवात केली. आणि त्या सगळ्यांच्या त्या संशयी नजरा बघून इंद्रा मनात घाबरला आणि काय बोलावं हे त्याला समजेना. आणि आता अर्जुनने लगेच पार्टी संपली असं जाहीर केलं. सगळे गेस्ट गेले, मीडियासुद्धा गेली आणि तिथे आता फक्त घरच्या चार फॅमिली आणि फॅमिलीच्या बाहेरचा इंद्रा इतकेच राहिले होते. आणि तन्वीनं इंद्राकडे खूप रागात बघितलं आणि तिच्या त्या डॅशिंग लुकने इंद्राचं पाणी पाणी झालं आणि त्यानं मदतीसाठी आर्यनकडे पाहिलं, पण आर्यन स्वतःच खूप शॉक झाला होता. त्याच्या डोळ्यात इंद्राबद्दल अविश्वास होता, कारण आर्या खूप रडत होती आणि दुसरं मन सांगायचं की इंद्रा असं करणं शक्य नाही. मग नक्की कोण खरं कोण खोटं हे कोणालाच ठरवता येईना. आणि आता तन्वी खूप रागात फेस टू फेस इंद्रासमोर आली आणि इंद्रा खूप घाबरला.